नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक 15 एप्रिल 2024 आणि मित्रो, मान्सून 2024 संदर्भातला अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तविलेला असून या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, राज्यामध्ये वादळी पाऊस बघायला मिळत आहे, तर दुसरीकडे काही जिल्ह्यात उष्णतेची लाटसुद्धा बघायला मिळत आहे. अशामध्येच हवामान खात्याने देशामध्ये मान्सून हा समाधानकारक राहणार असल्याचा अंदाज दिलेला असून यामध्ये यावर्षी सरासरीहून अधिक पाऊस पडण्याची शक्यता वर्तविली आहे. देशात सरासरीच्या 106% पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी आज दिनांक 15 एप्रिल रोजी पावसाचा अंदाज दिलेला आहे. भारतीय हवामान विभागाने हा पहिला अंदाज वर्तविला आहे. यंदा मान्सून सामान्यपेक्षा अधिक राहणार आहे. महाराष्ट्रात देखील यंदा मान्सून चांगला राहणार आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रात चांगला पाऊस होईल असं भाकीत भारतीय हवामान खात्याने वर्तविलं आहे. मृत्युंजय महापात्रा म्हणाले, यंदा सामान्यहून अधिक पाऊस अंदाज आहे. 5 जून ते 30 सप्टेंबर दरम्यान 106% पाऊस पडण्याचा अंदाज आहे. यंदा सामान्यपेक्षा चांगली परिस्थिती राहणार असून 8 जूनपर्यंत मान्सून येण्याची स्थिती आहे. अल निनोची परिस्थिती सध्या मॉडरेट म्हणजे मध्यम आहे. पावसाळा सुरू झाल्यावर अल निनोचा प्रभाव संपलेला बघायला मिळणार आहे. अल निनोचा प्रभाव कमी होतो आहे. दरवर्षी शेतकऱ्यांना भारतीय हवामान विभागाच्या अंदाजाची प्रतीक्षा असतेच. सगळे शेतकरी नेमका हवामान विभागाचा काय अंदाज येईल याची वाटसुद्धा बघत असतात. अखेर हवामान विभागाचा अंदाज जाहीर करण्यात आलेला आहे. दरम्यान हा भारतीय हवामान विभागाचा पहिला दीर्घकालीन अंदाज आहे. पुढचा सुधारित पावसाचा अंदाज हा मे महिन्याच्या शेवटी वर्तवण्यात येणार आहे. त्यानंतर मान्सून संदर्भातलं जे काही चित्र आहे ते आणखी पुन्हा स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्रात देखील यंदा मान्सून चांगला राहणार आहे. सामान्यपेक्षा अधिक मान्सून प्रबळ राहण्याचा अंदाज आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान राज्यात चांगला पाऊस होऊ शकतो असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तविला आहे.